संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी आहे. पुण्यामधील भवानी पेठेमध्ये तुकाराम महाराज पालखीचा मुक्काम आहे. थेट येथील मुक्काम स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता पुण्यामध्ये आहे आणि मी आता ज्या पालखी तळावर आहे, आपल्या माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आता या ठिकाणी आहे आणि या पालखीचं दर्शन घेण्याकरता म्हणून भाविकांची एकच गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि पादुकांचं जे दर्शन आहे, खरं तर या पादुकांच्या दर्शनाकरता म्हणूनच ही गर्दी पुणेकरांनी या ठिकाणी केलेली आहे. या पालख्या दोन्ही आज पुण्यामध्ये वास्तव्याला आहेत. या पादुकांचं आपण या ठिकाणी आता ही दृश्य पाहतोय थेट आपल्या जय महाराष्ट्र वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांसाठी, जे या ठिकाणी येऊ शकले नाही आहेत म्हणा किंवा आता घरून टीव्हीवरती तुम्ही थेट दृश्य पाहू शकता. तुकाराम महाराजांच्या या पादुका आहेत आणि तुकाराम महाराजांची ही पालखी तुम्ही पाहताय, जी देहूवरून पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे. आज पुण्यामध्ये या पालखीचं वास्तव्य आहे आणि उद्या सकाळी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही पुढच्या मार्गाच्या दिशेने, सासवडच्या दिशेने ही उद्या सकाळी रवाना होणार आहे. त्यामुळे ह्या पालख्यांचं दर्शन घेण्याकरता आज पुणेकरांनी फार मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पुण्यातून.